पूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो अब बेटा, आप यहाँ पे रहो, हम साथ हैं, मत लो, हम बचा देंगे, कोई बात नहीं।
मेरे पति को बचा लो, Please भगवान के लिए बचा लो।
भैया तो करिए phone. Don't worry, don't worry, you okay?
Please.
You need a water sir?
Sir, we'll manage. Just ask for help.
हैं?
पर्यटक आणि स्थानिकांनी गजबजलेल्या पहलगामच्या बैसरन भागात मंगळवारी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी अडीचच्या सुमारास हल्ला झाला. दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. मिळालेल्या माहितीनुसार त्यात एकाचा मृत्यू झालाय आणि तीन पर्यटक आणि तीन स्थानिकांसह बारा जण जखमी झालेत. दरम्यान या हल्ल्यात जखमी झालेल्या काही पर्यटकांबद्दल समोर आलेल्या माहितीनुसार या दहशतवादी हल्ल्यामध्ये गुजरातमधील तीन आणि कर्नाटकमधील दोन पर्यटक जखमी झालेत. नेमकं घडलं काय? जेव्हा घोडेस्वार पर्यटक डोंगराच्या माथ्यावर होते तेव्हा अचानक दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि पर्यटकांना सावरण्याची संधीही मिळाली नाही. यात पळापळ झाली आणि काही जण गोळीबारात जखमी झाले. दरम्यान या दहशतवाद्यांनी पर्यटकांना आधी नाव विचारल्याची आणि हिंदू असल्याची ओळख पटल्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक माहिती हल्ल्यात जखमी झालेल्या पर्यटकांनी दिली. दोन ते तीन दहशतवादी पोलीस आणि लष्कराच्या गणवेशात घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आधी लोकांना त्यांची नावे आणि धर्म विचारला, नंतर अंधाधुंद गोळीबार सुरू केला. एका प्रत्यक्षदर्शी महिलेने सांगितले की ती तिच्या पतीसोबत रस्त्याच्या कडेला भेळपुरी खात होती, तेव्हा एक सशस्त्र व्यक्ती त्यांच्याजवळ आला आणि विचारले, तुम्ही मुस्लिम आहात का? तो प्रतिसाद देण्यापूर्वीच त्याने महिलेच्या पतीवर गोळी झाडली. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले आपण पाहूया. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. ज्यांनी आपले प्रियजन गमावले त्यांच्यासाठी मी शोक व्यक्त करतो. या हल्ल्यातील जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. बाधितांना शक्य ती सर्व मदत केली जात आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले. भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी देखील एक्सवर पोस्ट करत आपली प्रतिक्रिया दर्शवली. ते म्हणाले, जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संताप व्यक्त होत आहे. माझे विचार मृतांच्या कुटुंबियासोबत आहेत. या घृणास्पद दहशतवादी कृत्यात सहभागी असलेल्यांना सोडले जाणार नाही आणि आम्ही दोषींवर कठोर कारवाई करू, असं अमित शाह म्हणाले. या घटनेमागचं कारण काय असावं, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.